नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना फक्त याच कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे, मग कोणत्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार याबद्दल या ठिकाणी आपण माहिती पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना फक्त याच कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. घरगुती गॅस सिलेंडरचे भाव हे गगनाला भिडल्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी या योजनेनुसार महाराष्ट्रातील नागरिकांना वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निश्चित केली जात आहे. सोबतच या योजनेच्या अटी व शर्ती देखील ठरवण्यात येत आहेत. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला प्रतिवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. त्या पुढील गॅस सिलेंडरसाठी बाजारभावानुसार दर या ठिकाणी आकारला जाईल. बघा, एकाच घरात एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असतील तर अशा घराला तीन पेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाहीत. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे. जर एकाच घरामध्ये एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असतील तर अशा घराला तीन पेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाहीत. रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला गॅस कनेक्शनच्या आधारावर नव्हे तर प्रति कुटुंब केवळ तीन सिलेंडर मोफत दिले जातील. बघा, रेशन कार्डवर नमूद असलेल्या एकूण व्यक्ती यांचे एक कुटुंब समजले जाईल आणि त्यानुसारच या कुटुंबाला किंवा त्या कुटुंबाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ दिला जाईल. बघा पुढे या योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत मिळणारे तीन गॅस सिलेंडर हे सुरुवातीला बाजारभावानुसार खरेदी करावे लागतील आणि या सिलेंडरची सबसिडी त्या कुटुंबातील महिलेच्या बँक खात्यावर म्हणजे डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत या ठिकाणी जमा केली जाईल. या योजनेचा लाभ हे सरसकट दिला जाणार नाही. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना कुटुंब या योजनेसाठी म्हणजे पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील, परंतु पांढरे रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही, अर्थात ते या योजनेसाठी अपात्र ठरतील.
बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय म्हणजेच जो जी आर आहे तो अद्यापही शासकीय संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यात आलेला नाही. त्यामुळे या योजनेच्या अटी व शर्ती व नियम तसेच आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज करण्याच्या या प्रक्रियेबाबत लवकरच या ठिकाणी यथायोग्य माहिती प्राप्त होईल. बघा, यथायोग्य माहिती प्राप्त झाल्या झाल्या आपल्या चॅनलवरती देखील आपण ती जी आर व ती संपूर्ण माहिती या ठिकाणी अपलोड करणारच आहोत. तत्पूर्वी या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती म्हणजे कोणत्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार याबद्दलची संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.